नमस्कार, मी Vijaya Waman. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सांगली जिल्हा हा चांगला चर्चेत आला होता. सांगली लोकसभेच्या उमेदवारीवरून काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटामध्ये चांगलीच घमासान झाल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. या ठिकाणाहून चंद्रहार पाटील यांचा पराभव होण्यासाठी विशाल पाटील जबाबदार कसे होते? काँग्रेसकडून तिकीट नाकारण्यात आल्यानंतर विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी करून निवडणूक जिंकली होती. यावेळी महाविकास आघाडीत काहीसं तणावाचं वातावरण सुद्धा निर्माण झालं होतं. आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील सांगली जिल्ह्याकडे लक्ष लागून राहणार आहे. या ठिकाणी विधानसभेच्या आठ जागा आहेत. सांगली जिल्हा पूर्वीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिल्यानं काँग्रेस जास्तीत जास्त जागा पदरी पाडून घेण्यासाठी आजच्या डेटला आग्रही राहणार आहे. दरम्यान जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघांपैकी सध्याच्या घडीला काँग्रेसकडे दोन, राष्ट्रवादीकडे तीन, भाजपचे दोन आणि शिवसेना शिंदे गटाकडे एक असे पक्षीय बलाबल आहे. तर आपण आता विधानसभा मतदारसंघ निहाय माहिती जाणून घेऊयात. पहिला मतदारसंघ आहे खानापूर आटपाडी. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे अनिल बाबर यांचे आकस्मिक निधन झाल्यानं ही जागा रिक्त आहे. त्यामुळे या ठिकाणी शिंदेकडून अद्याप उमेदवारांविषयी हालचाली दिसून आलेल्या नाहीत. जिल्हा परिषदेचे माजी माजी उपाध्यक्ष सुहास बाबर हे उमेदवारीसाठी आग्रही राहणार असल्याचं स्पष्ट असलं तरी या मतदारसंघात माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील हेही आग्रही आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीत ही जागा ठाकरे गटाच्या वाटेला जाण्याची देखील शक्यता आहे. या ठिकाणी ठाकरेंकडून लोकसभेला पराभूत झालेल्या चंद्रहार पाटील यांना पुन्हा एकदा विधानसभेला संधी दिली जाऊ शकते. पुढील विधानसभा मतदारसंघ आहे वाळवा मतदारसंघ. येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या विरोधात गेल्या वेळी मैदानात उतरलेले भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यावेळीही प्रयत्नशील असतील. भाजपमधीलच राहुल महाडिक, विक्रम पाटील यांनी आतापासूनच त्यांच्या उमेदवारीला विरोध करायला सुरुवात केलेली आहे. यामुळे विरोधकांमध्ये एकी घडवण्यासाठी पक्षाच्या वरिष्ठांना मोठी ताकद खर्ची करावी लागणार आहे, नाहीतर कुरघोडी आणि पाडापाडीच्या नादामध्येच भाजपच्या सीट हातातून जाऊ शकतात. पुढील मतदारसंघ आहे शिराळा विधानसभा. या ठिकाणी महायुतीकडून उमेदवारी मिळावी यासाठी सत्यजित देशमुख, सम्राट महाडिक यांच्या चुरस राहणार आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी म्हणून मानसिंग भाऊ नाईक हे सुद्धा या मतदारसंघामध्ये आग्रही दिसून येतील. पुढील विधानसभा मतदारसंघ आहे मिरज. या ठिकाणी पालकमंत्री सुरेश खाडे यांना त्यांचेच काल परवापर्यंतचे स्वीय सहाय्यक राहिलेले प्राध्यापक मोहन वनखंडे हे महाविकास आघाडीच्या तिकिटावर उभे राहून आव्हान करण्याचा प्रयत्न करू शकतात. पुढील विधानसभा मतदारसंघ आहे जत. या ठिकाणी भाजपकडून आमदार गोपीचंद पडळकर हे मैदानात उतरण्याच्या तयारीत असले तरी स्थानिक विरुद्ध उपरा असा संघर्ष आतापासूनच या ठिकाणी सुरू झालेला आहे.
आमदारकीच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर जिल्हा परिषदेचे माजी सभापती तमनगोंडा रवी पाटील गेल्या पाच वर्षांपासून मोर्चे बांधणी करतायत. तर माजी आमदार विलासराव जगताप यांनी लोकसभा निवडणुकीवेळी खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी दिल्यानं पक्षाचा राजीनामा दिला असला तरी तो अद्याप मंजूर करण्यात आलेला नाही. त्यामुळे या ठिकाणी अजूनही काही वेगळी गणितं दिसून येऊ शकतात. राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम विरुद्ध जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख अशी लढत होईल. मात्र या ठिकाणी कदम यांचंच राजकीय बलाबल जास्त दिसून येतं. पुढील मतदारसंघ आहे तासगाव कवठे महाकाळ. या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून रोहित पाटील हे मैदानात असतील हे आजच निश्चित आहे. तर भाजपकडून खासदार पुत्र प्रभाकर पाटील मैदानात उतरण्याच्या तयारीत आहे. या दोन युवकांमध्ये सत्ता संघर्ष रोमांचक पातळीवरती जाण्याची देखील चिन्ह जे आहेत ते आतापासूनच दिसून येतात. पुढील मतदारसंघ आहे सांगली. विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ हे हॅट्रिक करण्याच्या तयारीत असले तरी भाजपमधूनच अन्य इच्छुकांची संख्या सुद्धा आता दिवसेंदिवस वाढते. शेखर इमा-, इनामदार, पृथ्वीराज पवार, दिनकर पाटील, शिवाजी डोंगरे ही मंडळी भाजपच्या उमेदवारीसाठी प्रयत्नशील राहणार आहेत अशी चिन्ह दिसून येतात. तर दरम्यान सगळाच विचार केला तर सांगली जिल्ह्यातील विधानसभेच्या जागांसाठी महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरलाय. आठ पैकी तीन जागा काँग्रेस, तीन जागा पवार गट, दोन जागा ठाकरे गट अशी लढत होण्याची शक्यता आहे. मिरज आणि खानापूर हे दोन्ही विधानसभा मतदारसंघ हे ठाकरे गट लढण्याची शक्यता आहे. जे झालं ते विसरून जाऊयात आणि एकजुटीने कामाला लागा असं उद्धव ठाकरे यांच्याकडून विश्वजित कदम, विशाल पाटील, चंद्रहार पाटलांना कानमंत्र दिल्याची सुद्धा माहिती. मात्र आपला गेम केलाय तर यांचाही गेम करायचा असा ठराव सुद्धा चंद्रहार पाटील करू शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.